फणस आणला? हा, काल सांगितलेलं फणस आणायला आमच्या शेजारी भाऊजी. बरं आला आणला असतो.
देव
भाऊजी फणस घेऊन आल्या.
दाखवा कसो हा.
होय मस्त बघा, थांब. हा बरं. आणि काल बघ रायत्याला पण त्याने आंबे आणले. ठेव भाऊजी, आहेच हय ठेवा. रायता करायला आंबे घेऊन आले हे बघा. आता रायता करणार. बसा भाऊजी, चाय देते. बरा फणस आणला असतो आधी.
काफे घरी.
तर ही समोर आहे ना, ही पावसाची वाट आहे. इथून गुरांना वगैरे ती लोकं घेऊन जातात. आणि ती सोयीस्कर होण्यासाठी ना त्यांनी अगोदर ती झाडं वगैरे तोडून टाकलेली, ती आता ना सुकली आहेत, तिथे आता जाळणार आहेत. या झाडाच्या काट्या ना सुकलेल्या असल्या तरी लगेच जळत नाही, म्हणून त्यांनी काय केलं, माडाच्या झावळ्या आहेत ना त्या त्या काट्यांखाली घालतात आणि आग लावणार आता ते. इकडून बघा ते ना सुकं गवत कापून आणतात, म्हणजे ना आग लावायला ना सोपं जातं, पटकन जळतं. हां नमस्कार करते वहिनी आमचे.
नमस्कार. हा.
हां हां शेतातून आली बिचारी काम करून. आणि त्यांचा हा कुत्रा. होय होय, वहिनीच्या मागूनच असतो. आता होते ना भावाजी, म्हणजे फणस दिला आणि ते बघ झाडं वगैरे जाळली, ते त्यांची मिसेस आई. तुला चाय देऊ का?
नको आता काही एक नको, चला मी जाते.
हा ये मग, आता तर मी पण कामात आहे.
हा, चला काम करा, जेवण करा.
हां जेवण करूचा, रायता करूचा. सगळं झाडले.
उब लावता मग.
हा उकडतले पहिले. रायता येता माका. होय होय, रायता बनवतोय. झाला भाऊजी?
हे उगाच ना उगाच लावला होता, रा काटेला आहे त्या झाडात. हे आमचं पाठचा दरवाजा सगळं तोडून टाकलं.
येत चालू होतं का? हो. आणि गावच्या लो- लोकांची मागणी आहे ना आता. ह्या युट्यूबला इला ना गावच्या लोकांनी एक कमेंट केलं, तुम्ही टाकत जावं ताई, आम्हाला गावी असल्यासारखं वाटतं तुमचे व्हिडिओ वगैरे.
हे सगळं जाळून टाकू आम्ही मग.
हा, जाळून टाकाय. सुका गोया.
हां हां ती फांदी लोंबकळता ती कापून टाक, कशाक ठेवलं असते. हा सगळ्या टाका आता, आता पावसात परत वाढत राहता.
ते हे असतं ना, त्याचं दुसरं असतं ट्रकन मोडला.
अ पडला. वा वा वा. गावी आलो ना आम आम्ही तरी पण ही कामं असतात सगळं, क पालापाचोळा गोळा करून जाळणे, झाडं तोडणे. भाऊजी आमका आपले भेटले.
आता बरा आला. आग गावली तर सरळ करूक गावता.
गुड मॉर्निंग, नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या माझ्या गावच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. आता सकाळी आम्ही ना नाश्ता वगैरे केला आणि म्हटलं नाश्त्याचं काय दाखवायचं तुम्हाला, मागच्या वेळेस दाखवलेलं. आणि आता आम्ही ओले पावटे म्हणजे सुके पावटे म्हणजे वाल बोलतात आमच्याकडे गावी बघा. हे भिजत घातलेले मी रात्री, आता याची भाजी करणार आणि लाल पाल्याची भाजी, आणि आज रायतं बनवणार मी आंब्याचं, दाखवतो मी तुम्हाला नंतर. आई आणि हे सोलतात पावटे, पण तोपर्यंत मी लाल पाल्याची भाजी. गावी आलो ना पालेभाजी खातो जास्त आम्ही, स्वच्छ पाण्यातल्या. थोडंसं असं गरमीमुळे फ्रीज नसल्यामुळे थोडंसं असे खराब झाले. गावी एवढं मुंबई एवढं गरम नाही होतं, म्हणजे हवा सुटते. आम्ही ना असं खळातच बसतो मस्त हवेवर.
पावट्याची भाजी चांगली लागते, खायला चांगली आहे, पण त्याला जरा मेहनत लय आहे.
<laughs>
कमी कमी एक तास लागणार तो सोलायला.
एक तास लागणार होता सोलायला. जर माझंही झालं ना की त्यांना मी मदत करणार.
खायला चांगली लागते, एक नंबर.
हां खायला आवडते आम्हाला ही भाजी. ओले पावटे असतात ना ते नाही आवडत, हिरवे असतात ना ते नाही एवढे आवडत, पण हे ना खूप आवडतं. म्हणजे आमच्याकडे सगळ्यांना आवडतं, माझ्या माहेरी तर सगळ्यांनाच, आणि घरी पण इकडे.
वालाची भाजी, वाल वाल.
आईला आमच्या लय आवडतं आणि सासऱ्यांना पण आमच्या आवडायची भाजी. नाही बाबांका आवडा ना, म्हणून सोलायच्या ना सरांना प्रॅक्टिस आहे म्हणून यांना लावलं सोलायला.
हम्म.
आता मी पण मदत करते, माझं हे झालं ना की त्यांना मदत करणार. तुम्हाला आवडते की नाही पावट्याची भाजी कमेंट करून सांगा. आणि कुडाळ तालुक्यातले कोण कोण आहे ना ते पण मला कमेंट करून सांगा. आणि माझं कुडाळ तालुक्यात हुमरमळा गाव आहे, पंदूर टिट्याच्या बाजूला. पार तिलो कढीपत्तो घेऊन आणते का आणून सांगितलेलं कढीपत्तो आणि या तेजपत्ता, ते एका मसाल्याची पानं म्हणतात आमच्याकडे.
आणि तेच पडतं.
बघा हे झाड तोडून आणलं ना. आणि काका ना त्याका कामाक लावून पळाले, त्याका आणि पावटे सोलो मदत कर, पावटे सोलो. काका पळाले. <laughs>
<laughs> काका काय झाले माका ठेवून.
होय पाणी आहे पार तुका.
नको.
आंब्याचं ना रायतं बनवते मी, चला दाखवते तुम्हाला. आणि खूप मला आवडतं. इकडे ना पावट्याची भाजी शिजते हे बघा, मग अशी सोलले ना आम्ही, ते तेजपत्त्याची पानं टाकते. पार्थने आणला तेजपत्त्यांचे झाड आहे, तेजपत्त्याचं आणि कडी कढीपत्त्याचं हे शिजते. आणि इकडे आपण रायतं करूया, आंबट गोड तिखट रायता आंब्याचा. हे बघा, हे कडक कडकवाले आंबे घ्यायचे. हे ना मी धुवून घेतलेत, हे देठ वगैरे नाही काढलं ते चालेल, नंतर काढावं लागणार. बघा पाणी उकळत ठेवलेलं त्याच्यात टाकलं आहे. बघा हा ना नरम आहे, हा नाही टाकणार आहे बघा, हा नरम नाही टाकणार, हे कडकवाले टाकणार आहे बघा, म्हणजे खराब असतात ना. देठ काढला, पाणी कमी असलं तर त्याला टाकायचं थोडंसं, काय नाही. मलाच आवडतं जास्त, मिस्टर काय खाणार. आणखी दोन तीन टाकणार, तर रस काढायचा मस्त. आणि हे चांगले उकळवायचे. हे बघा आता हे बाकी जेवढे ठेवलेत, हा नाही खाणार, हे दोन आहेत कडकवाले बघा, हे मी खाणार नंतर. आता मी जरा याला चांगलं वर खाली करायचं, जरा शिजत उक ए उकळी आल्यावर असं झाकण नाही ठेवायचं, नाही तर ते उतू जातं. रायतं फोडणीला घालते, लसूण, हे बघा, आंबे उकडले, सालं काढली आणि सगळं त्याचा पल्प घेतला आणि दोन तीन त्याच्या बाटा ठेवल्या बघा. बाकीच्या आंब्यांचा ना पल्प घेतला, असं हाताने कुस्करून घ्यायचं. तर लसूण फोडणीला घातले. हे बघा, रायत्याला ना लसूण आणि मोहरीची फोडणी दिली, नंतर लाल मसाला, मीठ आणि गूळ टाकलं आणि त्याला चांगलं शिजत ठेवलं आहे. हे बघा, फोडणी दिल्यावर ना हे चांगलं दहा ते पंधरा मिनटं शिजवायचं आणि अधूनमधून ढवळायचं. कोकणात ना आंब्याच्या सीझनला नाही, प्रत्येकाच्या घरी बनवलं जातं. म्हणजे खास इथला कोकणातला हा फेमस पदार्थ आहे. आम्हाला तर खूप आवडतं. लाल पाल्याची भाजी, पावट्याची भाजी आणि रायता. चपात्या, लाल पाल्याची भाजी, पावट्याची भाजी, रायता आणि भात. भाजी घ्या तुम्हाला अजून हवी तर.
हम्म.
आज आम्ही बघ बनवलं रायता वगैरे, बरं वाटतं जरा.
मस्त.
सारखं काय डाळ भात डाळ भात खाऊन खाऊन. चला या जेवायला तुम्ही.
जेवायला या.
हे घे भाजी खायला. तुमका रायता द्यावा जरासा, एवढा एक एक खा जरासं द्या. पहिले आई आमची ना खायची, आता नाही जमत तिला.
जेवायला या. हा, जेवायला या.
बस झाला, म्हणजे जेवत नाही. चांगलं आहे ना
मस्त झालं.
लाल पाल्याची खा, चांगलं आहे ना. नंतर पण टाकावं.
मोठा पाईप आणला नवीन आणि आता त्याला त्याने झाडांना पाणी घालतोय. सूर्यास्त पण होतोय बघा, सनसेट. आणि भरपूर लाग पटकन होतं ना.
हम्म मग
छोट्या पाईपाने वेळ लागायचा, मी मोठा आणला पाईप.
डायरेक्ट मोटरला लावलं मग टेन्शन नाही.
हां, ते सोडून सोडून दिलं तर त्याच्यात
हा.
सोडून दिलं तर लॉक पण लावलं आहे. प्लॅस्टिकची पिशवी लावलेली, फाटले काढून टाकायला पाहिजे, परत ते प्लॅस्टिक बावडीत पडणार. मस्त. संध्याकाळी आमचं हेच काम असतं, झाडांना पाणी घालणे. आई खुश झाली इकडे येऊन. हां, ट्रॅक्टर येत आहे. ते नाना घालतात आमच्या झाडांना पाणी, ते काय पाच सात दिवसातून एकदा. आम्ही आला रोज घालतो, रोज. कधी कधी सकाळी पण घालतो आणि संध्याकाळी पण घालतो. हा, द्या सोडून त्याला. केस धुतलाच ना शॅम्पू?
होय.
मला भीती वाटतं आधी. नाही केस नाहीत ना डोक्यात. थांबा, देवा रबर देवा. हे टिनून आणलेलो.
होय.
केस नाहीत, भीती वाटते डोक्यात फणी लावायला. तिला हाताने जमत नाही ना. किती मोठे केस होते आमच्या सासूचे, गेले. थांबा, माझ्या पण हाताने जमत नाही. थांबा.
होय.
झाले झाले, नाही विसरले. अगर ना माझी खूप जुनी आहे, वीस वर्ष झाले.
हम्म.
फुटली, चीर पडली. हे मागे आले ना हे, तेव्हा काय केलं त्याला आता जरा सिमेंट लावून बघते.
हम्म.
आणायचे नवीन, आता सध्या पाणी लागतं ना, दिसत पण नाही. सकाळी लावायला पाहिजे होतं. व्हाईट सिमेंट लावते.
अशी एक ट्यूब येते बोलतात, हार्डवेअरकडे मिळते. कुठलं बिटलं त्याला लावायचं, सिमेंटसारखेच असते, काहीतरी बोलतात त्याला, मला लक्षात नाही. ती आणायला पाहिजे. बघू हे लावून थांबलं गळायचं तर मग ठीक आहे, पण आणणार आहे मी एक. तर गरम्यातलं एक मडकं आहे हाय नळवाला, ते पुरत नाही. पाणी भरून बघते तुम्हाला, ते तुम्हाला पण दाखवते. त्याच्यात दिसत नाही, ह्याच्यात लाईट बल्ब नाही ना इथे बघ, एवढं पूर्ण चीर आहे इथे. मग ह्या घागरीतलं पाणी ना खूप थंड असतं, खूप थंड राहतं. झालं, बघू सक सकाळी पाणी होतं, सुकेल रात्रभर. थांबा एक मिनिट, हे दाखवते.
हा. चला आता देवाला बत्ती लावतोय. चालू आहे.
संध्याकाळची बत्ती लावली देवाला, मिस्टरांनी लावले, सगळं पूजेचं काम मिस्टर करतात. आणि व्हिडिओ आता ना मी इथेच संपवते. आजच्या दिवसभराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हा बघा रातकिड्यांचा आवाज आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण गावच्याच अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.